Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आता आषाढी एकादशी आलेली आहे आणि आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या सर्वांचे उपवास आणि उपवासासाठी मी बनवलेले आहे झटपट होणारे लाडू.
फक्त 3 साहित्यामध्ये आणि करायला पण एकदम साधे आणि सोपे उपवासासाठी मस्त दाणेदार असे लाडू. आता लाडू बनवण्यासाठी एवढं मी साहित्य घेतलेलं आहे. तर आता मी काय केलेलं आहे, हे आपले शेंगदाणे घेतले आहे आणि हे शेंगदाणे जे आहे ना अर्धा किलो शेंगदाणे आहे आणि जे आपण डेली यूजसाठी वापरतो भाजीसाठी वगैरे त्याचे शेंगदाणे घेतले आहे मी अर्धा किलो, वेगळे असे काही नाही. आणि अर्धा किलो शेंगदाण्याला मी काय केलेलं आहे, पाव किलो हा गूळ घेतलेला आहे आणि बारीक काय केलेलं आहे चिरून घेतलेला आहे. तर तुम्हाला जर गोड लाडू आवडत असेल तर तुम्ही थोडं प्रमाण घेऊ शकता, पण अर्धा किलो पाव किलो हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे गुळाचं. आणि थोडंसं मी घेतलं आहे इथे तूप. आता आपल्याला काय करायचं आहे, हे शेंगदाणे जे आहे ना मस्त आपल्याला खरपूस असे हे भाजून घ्यायचे आहे. तर चला आता शेंगदाणे भाजून घेऊयात. तर कढई अगोदर थोडीशी तापून घ्यायची आणि मग शेंगदाणे जे आहे ना भाजून घ्यायची. आणि आता जेव्हा आपण लाडूसाठी शेंगदाणे भाजतो तेव्हा एक काळजी घ्यायची की शेंगदाणे भाजताना ते फास्ट गॅसवर न भाजता मीडियम गॅस फ्लेमवरती शेंगदाणे भाजायचे, जेणेकरून शेंगदाणे जे आहे ना आतपर्यंत व्यवस्थित खरपूस भाजले गेले पाहिजे. कारण जर फास्ट गॅसवरती आपण शेंगदाणे भाजले तर काय होतं, शेंगदाणे वरतून जळतात पण आतमध्ये तसेच राहतात. पण जेव्हा आपण लाडूसाठी शेंगदाणे भाजतो किंवा भाजीसाठी वगैरे जर तुम्ही नॉर्मली भाजत असाल तर मीडियम गॅसवर हे शेंगदाणे जे आहे ना छान भाजून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत पण भाजले जातात आणि लाडू पण खायला छान मस्त लागतात. तर चला हे शेंगदाणे जे आहे ना आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता आषाढी एकादशी आलेली आहे आणि आषाढी एकादशी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आषाढी एकादशी म्हटलं की सर्वांचा उपवास आणि मग साबुदाणा खिचडी खायचा येतो कंटाळा, कारण हा उपवास जो असतो तो दोन्ही टाईम असतो. मग एका वेळी जर आपण साबुदाणा खिचडी खाल्ली तर आणि एका वेळेला असे लाडू जरी खाल्ले तरी खिचडी खायची गरज लागत नाही, काही नाही, कारण लाडू चांगला दमदार असतो आणि मेन म्हणजे खायला पण चांगला लागतो आणि पौष्टिकसुद्धा लागतो. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हळूहळू काय करायचे, मस्त शेंगदाणे जे आहे ना भाजून घ्यायचे छान खरपूस. जसजसं आपण भाजत जाऊ ना तसं तसं त्याचा कलर पण चेंज होतो. अगदी भाजता भाजता असं शेंगदाण्याची टरकलं अगदी सहज निघालं पाहिजे असे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर हे शेंगदाणे बघा पाहू शकता, तर हे छान भाजून झालेले आहे. हे बघा पाहू शकता मस्त असे ब्राऊन कलर झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता गॅस मी बंद केलेला आहे. शेंगदाणे भाजल्यानंतर पण काय करायचं, एक 10 मिनटं कढई गरम असते ना तर कढईतच ठेवायचे, लगेच काढून नाही घ्यायचे. आणि मग थोडे थंड झाले की एका परातीमध्ये काढून घ्यायचे. आता आपल्याला काय करायचे, हातावरती चुरगळून घ्यायचे थोडेसे, म्हणजे जी वरची साल आहे शेंगदाण्याची ती टरकलं काढून टाकायची आहे. कारण जर टरकलं वापरले ना तर लाडू थोडासा कडसर लागतो, त्यामुळे काय करायचं, शेंगदाणे भाजल्यानंतर ही वरची साल पूर्णपणे काढून घ्यायची आहे.
तर हे बघा, आता पूर्ण शेंगदाण्याची साल जी आहे ना आपण हातावर चुरगळून काढून घेतलेली आहे, कारण शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले की पटकन साल निघते. आता हे पाकडून घेऊया. तर हे बघा, शेंगदाणे पूर्ण पाकडून सुद्धा घेतले आणि अशी मस्त आपण सालसुद्धा काढून घेतलेली आहे आणि शेंगदाणे छान असे खरपूस भाजले गेलेले आहे. आता एका मिक्सरचं भांडे घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपला दाणेदार हा वाटून कूट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, असा दाणेदार एकदम बारीक नाही केलेला आणि जाड पण नाही, असा थोडासा दाणेदार शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. तर चला अशा पद्धतीने आता आपण काय करूया, छान असं कूट दाणेदार झालं पाहिजे अशाच पद्धतीने सर्व शेंगदाणे जे आहेत ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेऊया. तर चला बघा, सगळं बारीक करून घेतलेलं आहे. तर याआधीसुद्धा आपण उपवासासाठी खजूरचे लाडू बनवलेले आहे, खजूरची चिक्की बनवलेली आहे, शेंगदाणा चिक्की बनवलेली आहे आणि उपवासासाठी साबुदाण्याचे थालीपीठ असेल किंवा भगरीचे थालीपीठ असेल बनवलेले आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. तर आता शेंगदाणे आपण सगळे बारीक करून घेतलेले. आता हा घेतलेला आहे गूळ. तर बरेच जण काय करतात, गूळ असा चिरून घेतात त्याच्यामध्ये डायरेक्ट टाकतात, पण तसं कधीच करायचं नाही, कारण तसं केल्याने काय होतं की गूळ तसाच राहतो. पण तसं करण्यापेक्षा थोडा शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हा चिरलेला गूळ टाकायचा आणि पुन्हा हे मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, शेंगदाणे आणि गूळ जे आहे ना एकजीव होतो. तर हे बघा, आता मी एकदा फिरवून घेतलेलं आहे. एकदाच फिरवलं की होऊन जातो आणि एकजीव झालेला आहे, अजिबात गूळ दिसत नाही, काय नाही. आणि बघा, आणि लाडू बांधायला पण मग काय होतं, इझी होतं. आणि हे लाडू इतके साधे आणि सोपे आहे की याला पाक करायची गरज नाही किंवा कशाची झंझट नाही, अगदी साधे सोपे, कोणीही सहज बनवू शकतो. तर हे बघा, असं थोडं थोडं शेंगदाण्याचा कूट घेऊन आता आपण बारीक करून घेतलं आहे. थोडासा कूट टाकायचा आणि हा गूळ. आता तुम्ही म्हणा कूट कशाला घेतले, डायरेक्ट शेंगदाणेच टाकले असते, पण डायरेक्ट तुम्ही अख्खे शेंगदाणे आणि गूळ जर टाकला तर व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे थोडासा कूट घेऊन आणि मग त्यामध्ये गूळ घेऊनच ते बारीक करून घ्यायचे. आता हे सगळं आपण काय केलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे. तर मिक्सचर करून घेऊया. आता हे अर्धा किलो आपण गूळ आणि पाव किलो घेतलं होतं गूळ, म्हणजे जवळजवळ 3 पावशेरचे हे लाडू आहेत. तर चला त्याच्यामध्ये आपण टाकूया तूप. 1 2 3 चमचे आपण घेतले तूप, कारण तुपामुळे काय होतं, चव पण छान लागते आणि त्यामुळे लाडू पण खाऊशी वाटतात. आणि उपवासाच्या दिवशी हा एक लाडू जरी खाला तरी छान दमदार असतो, अगदी खिचडी खायची गरज नाही. तर आता हे व्यवस्थित आता मळून घेऊया बघा मोकळं. आणि एकदम आता हे तर आपलं मिक्स करून झालेलं आहे, पण हे लाडू बांधायला इतके साधे सोपे आहे. हे बघा, एकदम झटपट होतं, अगदी 5 मिनिटांमध्ये तुम्ही हे लाडू बनवू शकता. आता एकादशी जवळच आलेली आहे तर आत्ताच बनवून ठेवा, वाट कसली बघता, एकदम करायला साधे आणि सोपे आणि मेन म्हणजे पौष्टिकसुद्धा आहे, कारण हिमोग्लोबिन हे गुळ शेंगदाण्याच्या लाडूमुळे वाढतं. महिनाभर तुम्ही जर हे लाडू जर डेली खाल्ले तर हिमोग्लोबिन नक्कीच वाढते, याची 100% गॅरंटी आहे. तर हे बघा, एकदम साधे आणि सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की बनवून पहा. आता तुम्हाला आषाढी एकादशीचा उपवास असेल तर एकदा नक्की बनवा, झटपट होतात. आता अशा पद्धतीने आता एक एक लाडू आपल्याला बनवून घ्यायचा आहे आणि एकदम साधे सोपं, काहीच करावं लागत नाही, एकदम इझिली लाडूसुद्धा होतो. आता मी मीडियम साईजचे लाडू बांधलेले आहे, तर प्रत्येकाच्या आवडीनुसार कोणाला बारीक आवडत असेल किंवा मोठे आवडत असेल तसे तुम्ही हे लाडू बांधून घेऊ शकता. तर मी थोडेसे मीडियम बांधलेले आहे, हे बघा. आणि हे 3 पावशेर लाडू झाले ना, तर याच्यामध्ये जवळजवळ 25 ते 26, म्हणजे जर तुम्ही ह्या साईजचे लाडू बनवले तर 25 ते 26 लाडू हमखास होतात. आता बऱ्याच जणांना आषाढी एकादशीचा उपवास असेल, मग बऱ्याच जणांना साबुदाणा चालत नाही, तर त्यांच्यासाठी जरी असे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवले तर खिचडीसुद्धा खायची गरज नाही, काही नाही. तर हे बघा आता बऱ्यापैकी आपण लाडू बनवून घेतले, तर थोडेसे राहिलेले आहे. अगदी दोन हाताने तुम्ही लाडू वळवू शकता. हे बघा मस्त आपण एकसारखे सगळे शेंगदाणा आणि गुळाचे लाडू बनवून घेतलेले आहे. आता वातावरण थंडसुद्धा झालेले आहे, मग थंड वातावरणात डिंकाचे सुद्धा लाडू बनवले जातात. तर डिंकाचे लाडू कसे बनवायचे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तुम्ही नक्कीच पहा. तसेच साबुदाणा वडा असेल आणि खिचडी असेल, खूप साऱ्या उपवासाच्या रेसिपीसुद्धा याआधी आपण Pratibha रेसिपी यूट्यूब चॅनलला अपलोड केलेल्या आहेत. त्यासाठी तुम्ही Pratibha रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला सुद्धा लगेच पाहायला भेटतील. तर चला हे बघा मस्त असे आपले एकसारखे लाडू जे आहे ना बनवून झालेले आहे. करायला एकदम साधे आणि सोपे आणि पौष्टिक आणि हिमोग्लोबिन युक्त. आणि हे बघा पाहू शकता, फोडून दाखवते, एकदम मऊसूद आहे, अगदी चावायची गरज नाही, काय नाही. आणि मस्त दाणेदार हे गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू तयार होतात. आता जर हे विकत आणायला गेलं तर खूप महाग भेटतात, त्यामुळे घरच्या घरी एकदा नक्की बनवून पहा.